सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. वंचित उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठीच माझी उमेदवारी, रवींद्र सोलनकर. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार रवींद्र सोलनकर यांनी मांडली भूमिका. मी रवींद्र सोलनकर गेली पंचवीस ते तीस वर्षाहून शाहू फुले आंबेडकर चळवळीत पूर्ण वेळ काम करत असताना माझा संपर्क प्राध्यापक श्रावण देवरे सर यांच्याशी आला. यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी राजकीय आघाडी यांच्या पाठिंब्यावर सांगली लोकसभेच्या रिंगणात उतरलो आहे. पुढे सोलनकर म्हणाले की माझी उमेदवारी वंचित उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी झाली असून मला मतदार रूपी आशीर्वाद देऊन आपल्या विचाराच्या माणसाला लोकसभेत पाठवा, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
नमस्कार, मी रवींद्र चंदर सोलनकर, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक मी लढवत आहे. गेली पंचवीस तीस वर्ष फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या चळवळीत पूर्णवेळ काम करत असताना माझी आणि स प्राध्यापक श्रावण देवरे यांची मुलाखत झाली व त्यांचा संपर्क आला. त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन मी सांगली लोकसभेची उमेदवारी केलेली आहे व ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्यावर केलेली आहे. तरी ही माझी उमेदवारी ही वंचित, उपेक्षित, अन्यायग्रस्त, ज्यांचे आज अन्याय अत्याचार त्यांच्यावर होतो अशा लोकांची उमेदवारी म्हणून माझी उमेदवारी आहे. तर तुमची सेवा करण्याची मला संधी द्यावी, मतदाररूपी आशीर्वाद द्यावा व एक रुपया एक नोट आणि एक वोट देण्याची जी आपण पद्धत सुरू केलेली आहे ती पद्धत अंमलात आणावी व राजकारणाचं शुद्धीकरण करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा व आपल्या विचारांचं प्रतिनिधित्व संसदेत, आपला विचार, आपला आवाज संसदेत पोहोचवावा. हे पोहोचवण्यासाठी मी खंबीररित्या ही लढाई लढत आहे. तर तुम्ही सर्वांनी साथ द्यावी व एक रुपया एक वोटवर एक नोट देण्याचा विचार तुम्ही करावा, एवढंच मी सांगतो. तरी मतपत्रिकेतला क्रमांक सोळावा आहे व माझं चिन्ह हे रोड रोलर आहे. रोड रोलरच्या पुढलं बटन दाबून मला भरघोस मतं देऊन तुमची तुमच्या सेवेची संधी प्राप्त करून द्यावी, हीच माझी विनंती आहे.